तर मंगळवेढा नगरवासियांची अशी अपेक्षा आहे की विकास व्हावा, प्रगती व्हावी, या उद्देशानंच मंगळवेढा शहरामधील नागरिक आणि मंगळवेढा शहरामधील नागरिक हे सुजन आहेत आणि त्या अनुसरूनच योग्य उमेदवाराला नगराध्यक्षपदासाठी मतदान करतील. मला असं वाटते की कदम मॅडमची उमेदवारी ही सर्व मंगळवेढावासियांना मान्य होईल असं माझं वैयक्तिक असं मत आहे. मंगळवेढा शहरामध्ये तसे अनेक प्रश्न आहेत, गटार असू द्या, रस्ता असू द्या, त्या अनुषंगाने फक्त मंगळवेढा नगरवासियांची एकच भूमिका आहे की कुठलंही यामध्ये राजकारण न आणता सर्वांनी योग्य उमेदवाराला निवडून द्यावं अशी माझी वैयक्तिक अशी माझी भूमिका आहे.
महिला सक्षम नेतृत्व होऊ शकतात का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, खरं तर पुरुषाच्या बरोबरीनं ही व्याख्या पहिली होती, पण सध्या पुरुषाच्या पुढे दोन पाऊल महिला या सक्षम झालेल्या आहेत. त्यामुळे महिलांना संधी मिळाली तरी अगदी भ्रष्टाचार मुक्त त्यांचं काम होईल असं मला वाटतं.
सक्षम नेतृत्व मंगळवेढेकरांना मिळेल का?
नाही, खरं तर अजून मतदानापर्यंत बरेच दिवस शिल्लक आहेत, तरी काही गोष्टी सांगता येत नाहीत, परंतु मंगळवेढा शहरातले मतदार हे सुज्ञ आहेत, त्यामुळे योग्य उमेदवाराला संधी देतील असं माझं वैयक्तिक असं मत आहे.